समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे अवतार म्हणून मानले जातात. त्यामुळे देशभर कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. महाराष्ट्रातही त्याचा उत्साह असतो. अष्टमीच्या रात्री कृष्ण जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करताना दहीहंडी फोडली जाते. गोकुळ अष्टमीच्या दिवशी अनेक जण उपवास ठेवतात. रात्री कृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो. प्रसादामध्ये दहीकाला बनवला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा थरारक खेळ रंगतो. तर आज आपण या व्हिडिओत श्रीकृष्ण जन्माष्टमी याविषयी माहिती पाहणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. जन्माष्टमीचा सण श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला साजरी करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म माता देवकीच्या पोटी झाला. त्यावेळेस मथुरेत कंसाचे राज्य होते. कंस हा जुलमी राजा होता. त्याने अनेक निष्पाप लोकांवर अत्याचार केले होते. त्याच्या जुलमाने संपूर्ण मथुरा नगरी त्रस्त झाली होती. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या आधी आकाशवाणी झाली होती की देवकीचा आठवा पुत्र कंसाचा वध करेल. त्यामुळे कंसाने आपली बहीण देवकी व तिचा पती वसुदेव यांना तुरुंगात डांबून ठेवले होते. कंसाने देवकीच्या सातही मुलांना जन्मताच मारून टाकले. देवकीचा आठव्या पुत्राला मारण्याचा सुद्धा प्रयत्न करीत होता. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी तुरुंगातील पहारेकरी बेशुद्ध झाले. त्यानंतर वसुदेवांनी आपल्या बाळाला एका टोपलीमध्ये ठेवून तुडुंब भरलेल्या यमुना नदीतून पार केले. त्यावेळेस मुसळधार पाऊस पडत होता, पण नदीतील नागराजाने श्रीकृष्णाचे संरक्षण केले. वसुदेवांचे परममित्र नंद यांच्या घरी यशोदा मातेजवळ ठेवले. यशोदा मातेने एका कन्येला जन्म दिला होता. ती कन्या घेऊन ते परत आले. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांचे पालनपोषण हे नंदराजा व यशोदा मातेने केले. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म देवकी मातेच्या पोटी झाला असला तरी पालनपोषण यशोदा मातेने केले. जन्माष्टमीच्या दिवशी लोक उपवास करून भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस साजरा करतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालगोपाळ रूपाची पूजा केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भगवान श्रीकृष्ण सर्व मनोकामना लवकर पूर्ण करतात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लाडू गोपाळांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. बालगोपाळांच्या मूर्तीसोबत माता देवकीच्या मूर्तीचीही पूजा केली जाते. माता देवकीची मूर्ती नसेल तर गाय व तिच्या वासराची पूजा केली जाते. रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाला पाळण्यात बसून जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णाचा पाळणा, भजन, गवळण म्हटले जातात. यावेळी भगवान श्रीकृष्णांना फळे, मेवा, पिठाची पंजिरी, सुंठवडा, डिंकवडा नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात.
दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव देखील मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. श्रीकृष्णाला दही, दूध, लोणी खूप आवडत असे. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर सर्वांचे जेवण एकत्र करून वाटून खात असत. यालाच काला म्हटले जात. दहीहंडीच्या दिवशी काल्याचा प्रसाद केला जातो. यामध्ये पोहे, मुरमुरे, लाह्या, दही, आंब्याचे लोणचे, साखर, भिजवलेली डाळ, फळांच्या फोडी एकत्र करून केलेला पदार्थ म्हणजेच गोपाळकाला होय. शरीरास हे पौष्टिक असते व लहान मुले आवडीने खातात. हे पदार्थ शिंकाळ्यामध्ये अडकवून दहीहंडी उभारण्यात येते. गोविंदा पथक थरावर थर लावून ही दहीहंडी फोडतात. जे पथक जास्तीत जास्त थर कमीत कमी वेळात हंडी फोडतात त्यांना बक्षीस दिले जाते. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे झुरळे गोपीनाथ हे मंदिर आहे. येथे जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अतिप्राचीन हे मंदिर असून या मूर्तीचा जीर्णोद्धार जवळपास तीनशे वर्षापूर्वी करण्यात आला. या मूर्तीच्या अवतीभोवती लहान मोठ्या आकाराची झुरळेच झुरळे पाहावयास मिळतात. विशेष म्हणजे ही झुरळे माणसांना पाहून ते त्यांची जागा सोडत नाहीत, तर आपल्या ठिकाणी कायम मूर्तीच्या अवतीभोवती वावरत असतात. झुरळाच्या रूपाने गोपिकांसोबत या मंदिरात गोपीनाथांचे म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचे वास्तव्य आहे. म्हणून याला झुरळ झुरळे गोपीनाथ या नावाने ओळखले जाते, अशी आख्यायिका आहे. जन्माष्टमी या सणाचे मुख्य महत्त्व म्हणजे चांगल्या हेतूंना प्रोत्साहन देणे आणि वाईट प्रवृत्तीला परावृत्त करणे हे आहे. कृष्ण जन्माष्टमी ही एकात्मतेसाठी साजरी केली जाते. हा पवित्र सण लोकांमध्ये बंधुभाव वाढवतो, म्हणून जन्माष्टमीला एकतेचे प्रतीक मानले जाते. माहिती आवडली असेल तर लाईक व शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.